नमस्कार सर्वांना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shriswamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 21 सप्टेंबर 2025ला सर्वपित्री अमावस्या आहे आणि या सर्वपित्री अमावस्येला पितृपक्ष समाप्त होत आहे. 20 सप्टेंबरला उत्तर रात्र 12:36ला अमावस्या सुरू होत आहे आणि ही अमावस्या 21 सप्टेंबरला उत्तर रात्र 1 वाजून 23 मिनिटांनी अमावस्या समाप्ती होत आहे. सर्वपित्री अमावस्या ही मोक्षदायिनी अमावस्या आहे आणि ही सर्व अमावस्यांमध्ये महत्त्वाची आणि मोठी अमावस्या असते. ही अमावस्या आपल्या पितरांसाठी असते आणि या सर्वपित्री अमावस्येला आपल्या ज्ञात आणि अज्ञात सर्व पितरांचे श्राद्ध घातले जाते. पितरांच्या अनेक सेवा या अमावस्येला केल्या जातात. पितृश्राद्ध घातले जाते. पितृदोष निवारणासाठी अनेक उपाय केले जातात आणि आपल्या पितरांना संतुष्टी मिळावी, त्यांना मोक्षप्राप्ती व्हावी यासाठी देखील अनेक उपाय केले जातात. सर्वपित्री अमावस्येला पितरांच्या अनेक सेवा केल्या जातात आणि या सेवा कोणत्या आहे आणि त्या कशा कराव्या त्या आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितल्या आहे. तो video पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो video बघू शकता. आता आपण पितरांसाठी दीपदान कसे करावे आणि पितरांना मोक्ष मिळावा, पितरांच्या संतुष्टीसाठी आणि पितृदोष निवारणासाठी कसे दिवे लावावे आणि दीपदान कसे करावे हे बघणार आहोत. त्याआधी अमावस्येला म्हणजेच सर्वपित्री अमावस्येला रविवारी सूर्यग्रहण आहे आणि या सूर्यग्रहणामध्ये आपण पितरांची सेवा करावी का, पितृश्राद्ध घालावे का ते बघूया. तर 21 सप्टेंबरला खंडग्रास सूर्यग्रहण आहे आणि हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाहीये, त्यामुळे सूर्यग्रहणाचे जे नियम आहे, वेदादी नियम आहे ते पाळू नये आणि आपण अमावस्येला सूर्यग्रहणात पितृश्राद्ध, पितरांची सेवा करू शकतो. सूर्यग्रहणाचे जे नियम आहेत आणि वेदादी नियम आहे ते आपण नाही पाळले तरी चालतील, कारण हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाहीये, त्यामुळे सूर्यग्रहणाचे नियम पाळण्याची आपल्याला गरज नाहीये आणि आपण सूर्यग्रहणामध्ये पितृश्राद्ध, पितरांची सेवा करू शकतो. आता पितरांच्या सेवेसाठी आपल्याला पितरांसाठी दीपदान करायचे आहे. ते दीपदान कसे करायचे आहे तर आपल्याला दोन ठिकाणी दीपदान करायचे आहे. हे दीपदान करताना आपल्याला हे सायंकाळी करायचे आहे. सायंकाळी 5 नंतर 6, 7, 8 वाजता आपल्याला जसे जमेल त्यानुसार आपण हे दीपदान करू शकतो. दीपदान करण्यासाठी तुम्ही कणकेचे किंवा मातीचे दिवे वापरू शकता. कणकेचे दिवे बनवण्यासाठी फक्त कणिक आणि पाणी यांचाच उपयोग करायचा आहे. त्यामध्ये हळद किंवा मीठ घालायची नाहीये आणि तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही मातीचे दिवे देखील वापरू शकता.
आता यातील एक दिवा आपल्याला पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे. सायंकाळी 5 नंतर किंवा प्रदोष काळानंतर आपल्याला हे दीपदान करायचे आहे. पिंपळ वृक्षाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये जर तो कणकेचा दिवा असेल किंवा मातीचा दिवा असेल तरीही चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे आणि 2 वातींची मिळून एक वात करायची आहे आणि हा दिवा आपल्याला पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे. दिव्याखाली आपल्याला तांदूळ किंवा फुले ठेवायचे आहे. दिवा डायरेक्ट जमिनीला स्पर्श करून ठेवायचा नाहीये. जर तुमच्याकडे तिळाचे तेल असेल तर तुम्ही ते दिव्यामध्ये घालू शकता. जर तिळाचे तेल नसेल तर आपले साधे तेल टाकायचे आणि त्यामध्ये आपले काळे तीळ टाकायचे, म्हणजेच आपण तिळाचे तेल वापरले आहे असे होते. दिव्यामध्ये तिळाचे तेल किंवा साधे तेल, काळे तीळ आणि 2 वातींची एक वात मिळून हा दिवा आपल्याला पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे. दिव्याखाली तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहे. दिवा डायरेक्ट जमिनीला स्पर्श करून ठेवायचा नाहीये. अशा प्रकारे आपल्याला पिंपळ वृक्षाखाली हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला पाणी घालायचे आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, लाल चंदन टाकायचे आहे, फुले टाकायची आहे, गुळाचा खडा टाकायचा आहे आणि आपल्याला हे पाणी पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहे. या सर्व सेवा करताना आपल्याला पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा नाहीये, कारण पिंपळ वृक्षामध्ये श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि अमावस्येला पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा नसतो. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला दिव्यासमोर बसायचे आहे. दिव्याची वात आपल्याला दक्षिण दिशेकडे करायची आहे, कारण ही सेवा आपण आपल्या पितरांसाठी करत आहे. त्यामुळे पिंपळ वृक्षाखाली लावलेल्या दिव्याची वात आपल्याला दक्षिण दिशेकडे करायची आहे. त्यानंतर पिंपळ वृक्षाखाली बसून आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की हा दिवा मी माझ्या पितरांसाठी लावत आहे, माझ्या पितरांना तुम्ही सुखी ठेवा, त्यांचा पुढचा मार्ग सुखकर होऊ द्या आणि त्यांना लवकरात लवकर मोक्षप्राप्ती होऊ द्या, अशी प्रार्थना आपल्याला श्रीहरी विष्णूंना पिंपळ वृक्षाखाली बसून करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पिंपळ वृक्षाखाली दीपदान करायचे आहे. त्यानंतर आपले जे पुढचे दीपदान आहे ते आपल्याला आपल्या घरी करायचे आहे. आपल्या घरी आपल्याला सायंकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत हे दीपदान करायचे आहे. आपल्याला हा दिवा सायंकाळी 6 ते 9 मध्येच पेटवायचा आहे. हा दिवा देखील आपण कणकेचा किंवा मातीचा घेऊ शकतो. हा दिवा आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर पेटवायचा आहे, कारण हा दिवा आपल्या पितरांसाठी आहे आणि संपूर्ण पितृपक्षात आपले पितर हे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर बसलेले असतात. त्यामुळे आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर हा दिवा पेटवायचा आहे. हा दिवा आपण जेव्हा घरातून बाहेर निघतो तेव्हा आपल्या डाव्या बाजूला आणि आपण जेव्हा घरात प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या बाजूला आला पाहिजे अशा ठिकाणी पेटवायचा आहे. हा दिवा पेटवताना हा दिवा आपण डिशमध्ये तांदळावर किंवा फुलांच्या पाकळ्यांवर ठेवायचा आहे आणि याचे तोंड दक्षिण दिशेला करायचे आहे. म्हणजेच दिव्याची जी वात आहे ती आपल्याला दक्षिण दिशेकडे करायची आहे, जेणेकरून त्यांच्या परतीच्या प्रवासातील अंधार नष्ट होईल आणि त्यांना प्रकाशमय मार्ग मिळेल. अशासाठी आपण हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना आपल्याला डिशमध्ये तांदूळ ठेवून त्यावर हा दिवा ठेवायचा आहे किंवा फुलांच्या पाकळ्यांवर हा दिवा ठेवायचा आहे. त्यात पण आपल्याला 2 वातींची एक वात लावायची आहे आणि त्यात तिळाचे तेल घालायचे आहे. जर तिळाचे तेल नसेल तर साधे तेल घालू शकता आणि काळे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि हा दिवा दक्षिण दिशेकडे वात करून लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे. हा जप आपल्याला उंबरठ्याबाहेर बसूनच दिव्यासमोर करायचा आहे. हा दिवा शक्य असेल तर आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत चालू ठेवायचा आहे. जर तुम्ही 12 वाजेपर्यंत जागे असणार असाल तर हा दिवा चालू आहे की नाही हे बघून जर तो विझला असेल तर तुम्ही तो पुन्हा पेटवू शकता. अशा प्रकारे आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू ठेवायचा आहे आणि या प्रकारे आपण 2 दीप आपल्या पितरांसाठी दान करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी सकाळी आपण आपल्या देवघरामध्ये देवांजवळ ईशान्येकडे वात करून एक दिवा लावायचा आहे. हा दिवा देखील आपण कणकेचा किंवा मातीचा लावू शकतो. हा दिवा ईशान्येकडे तोंड करून लावायचा आहे, म्हणजेच या दिव्याची वात ईशान्येकडे असावी आणि हा दिवा देखील आपल्याला डिशमध्ये तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावर लावायचा आहे. आपण जितके पण दिवे लावणार आहे ते सर्व आपल्याला तांदळावर किंवा फुलांच्या पाकळ्यावर ठेवायचे आहे. डायरेक्ट जमिनीला स्पर्श करून कोणताही दिवा ठेवायचा नाहीये. अशा प्रकारे ईशान्येकडे तोंड करून आपल्याला हा दिवा लावायचा आहे, कारण ईशान्य दिशा ही देवतांची दिशा असते आणि आपल्याला माता लक्ष्मीला व पितरांना स्मरून हा दिवा लावायचा आहे. आपल्या घरावर माता लक्ष्मीची सदैव कृपा असावी, आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी आपल्याला ईशान्य दिशेकडे तोंड करून म्हणजेच ईशान्य दिशेकडे वात करून हा दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण 2 वातींची एक वात मिळून लावायचा आहे. या दिव्यामध्ये तेल टाकायचे आहे, यात काळे तीळ टाकण्याची गरज नाही. आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा लावायचा आहे आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी हा दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला 5 दिवे लावायचे आहे. हे 5 दिवे आपल्याला आपल्या घराजवळ जर नदी, तलाव, विहीर किंवा कोणत्याही पाण्याचा साठा असेल त्या ठिकाणी लावायचे आहे. आपल्या घराजवळ जर एखादा ओढा, ओहोळ काहीही असेल किंवा छोटासा पाण्याचा तलाव, डबके असे काही असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपल्या पितरांचा वास हा पाण्याच्या ठिकाणी असतो, त्यामुळे त्यांच्या संतुष्टीसाठी आपल्याला पाण्याच्या ठिकाणी हे 5 दिवे लावायचे आहे. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला पाण्याचे साठे नसतील तर तुम्ही तुमच्या घरात जेथे पाणी ठेवता किंवा पाण्याची भांडी आहे म्हणजेच हंडा, माठ या ठिकाणी तुम्ही हे 5 दिवे लावू शकता, कारण पितरांचा वास हा पाण्याच्या ठिकाणी जास्त असतो, त्यामुळे त्यांचा मार्ग सुखकर व्हावा म्हणून आपल्याला हे 5 दिवे त्या ठिकाणी लावायचे आहे. हे 5 दिवे देखील आपल्याला कणकेचे किंवा मातीचे घ्यायचे आहे आणि या 5 दिव्यांमध्ये 2 वातींची मिळून एक वात लावायची आहे आणि त्यामध्ये तिळाचे तेल किंवा जर तिळाचे तेल नसेल तर साधे तेल घालून त्यात काळे तीळ टाकायचे आहे आणि हे दिवे लावायचे आहे. या दिव्यांना आपल्याला पांढरे फूल अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पितरांच्या संतुष्टीसाठी आणि पितृदोष नाहीसा व्हावा यासाठी आपल्याला या सर्व ठिकाणी दीपदान करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी बरेच लोक हे तीर्थक्षेत्री जाऊन गंगेवर किंवा इतर तीर्थक्षेत्री जाऊन पितरांसाठी दीपदान करत असतात, परंतु आपल्याला तीर्थक्षेत्री जाणे किंवा गंगेवर जाणे जमेलच असे नाही. त्यामुळे आपल्याला सर्वपित्री अमावस्येला पितरांसाठी आपल्या घरातच हे दीपदान करायचे असते आणि पिंपळ वृक्षाखाली देखील असे दीपदान करायचे असते. जर तुम्हाला पितरांसाठी असे दीपदान करायचे असेल तर ह्या व्हिडिओत सांगितले आहे त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जिथे आपण दिवा लावला आहे त्या ठिकाणी कापुरासोबत आपल्याला तांदूळ जाळायचे आहे. त्यासाठी एका डिशमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावर 2-3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि त्या जाळायच्या आहे. ह्या जाळताना आपल्याला पितृस्तुती स्तोत्र व पितृ अष्टक म्हणायचे आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळेस जप देखील करायचा आहे. अशा प्रकारे आपण पितरांसाठी कापुरासोबत तांदूळ अर्पण करायचे आहे. आपण पाण्याच्या ठिकाणी आणि ईशान्य दिशेला जे पितरांसाठी दीपदान करणार आहे ते आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकतो. आणि आपण जे पिंपळाच्या झाडाखाली आणि उंबरठ्याबाहेर दीपदान करणार आहे ते आपल्याला प्रदोष काळानंतर म्हणजेच सायंकाळी 5 नंतर करायचे आहे. आणि पिंपळाच्या वृक्षाखालील दिवा सोडून आपण इतर ठिकाणी जे दिवे लावले आहे ते कणकेचे असो किंवा मातीचे असो ते आपल्याला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहे. आणि आपण कापुरासोबत जे तांदूळ जाळले आहे ते तांदूळ आपल्याला जर चांगले असतील तर पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे, नाहीतर ते देखील आपल्याला पाण्यात सोडून द्यायचे आहे. या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला पितरांसाठी या दीपदानाच्या सर्व सेवा करायच्या आहे, ज्यामुळे आपले पितृ संतुष्ट होतील आणि आपला pitrudosh नाहीसा होईल आणि आपल्या पितरांचा पुढचा मार्ग सुखकर होईल आणि त्यांना लवकरात लवकर मोक्षप्राप्ती होईल, त्यांना मोक्षगती मिळण्यास मदत होईल. पितरांसाठीच्या ज्या सेवा आहे आणि पितरांसाठी जे दीपदान करायचे आहे ते तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. स्त्री पुरुष कोणीही पितरांसाठी दीपदान करू शकते आणि तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती या सर्व सेवा करू शकते. फक्त मासिक धर्म, सुतक, विटाळ असे काही अडचणी अडथळे असतील तर या सेवा करू नये. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काळे तिळांचे देखील अनेक उपाय केले जातात, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पितरांसाठी हे दीपदान करा आणि सर्वपित्री अमावस्येला पितरांच्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुम्हाला जर pitrudosh असेल तर त्यातून लवकरात लवकर मुक्तता मिळण्यास मदत होईल. हा video तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. video आवडला तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ.